नमस्कार. आज ज्येष्ठ शुद्ध दशमी. आज आपण संत नामदेवांचा एक अभंग पाहणार आहोत. पंढरीची वारी जयाची एक कुळी, त्यांची पायधुळी लागो मज. तेणे त्रिभुवनी होई न सरता, न लगे पुरुषार्था मुक्तीचारी. नामाची आवडी प्रेमाचा जिव्हाळा, क्षण जीवा वेगळा न करी त्यासी. नामा म्हणे माझा सोयरा जीवलग, सदा पांडुरंग तया जवळी. पंढरपूरचे महात्म्य सर्व संतांनी वर्णिले असून नामदेवांना या भिवरेच्या तीरावर असलेल्या पंढरीरायाच्या स्थानाचे मात्र भारी कौतुक. त्यांचा संबंध या स्थानाशी जन्मापासूनचा, पण त्याने पंढरीला माहेर आणि विठ्ठलाला आई मानून त्या दोघांचाही ध्यास घेतला. पंढरीबद्दल त्यांची श्रद्धा विठ्ठला इतकीच होती. पंढरीच्या सुखा अंतपार नाही लेखा, शेषा सहस्त्र मुखा न वर्णवेची. त्यांच्या दृष्टीने पंढरी क्षेत्र ही त्यांची कामधेनू आणि त्यामुळे भिवरेच्या काठी वसलेल्या पंढरीत सुखांची कमतरताच नाही. कोठेही असले की नामदेवांना पंढरीचा विलक्षण ओढा असे. ते विठुरायाचे नगर असल्याने त्यांना अ अतिप्रिय झाले होते. ते अतिशय रमणीय स्थान आहे असे ते वरचेवर सांगत असत. त्यामुळे केव्हाही ते दुसरीकडे गेले की त्यांना झळकणाऱ्या पताका नेटका पंढरीचा कळसच दिसतो आणि मग त्या पंढरीला पुन्हा डोळे भरून पाहायला त्यांचा जीव तळमळतो. त्यामुळे सुखाची वोवरीच असलेल्या पंढरीमुळे त्यांना ब्रह्मानंद मिळतो. नामदेव म्हणतात, खरोखर नित्यशः पंढरीची वारी करणारे संसारात राहूनही धन्य होतात. ज्यांच्या घरी जन्मोजन्मी पंढरीची वारी आहे तो खरोखर सुखाचा अधिकारी म्हटला पाहिजे. पंढरीच्या सुखा तोची अधिकारी, जन्मोजन्मी वारी घडली तया. हाच भाव वरील अभंगात व्यक्त करीत नामदेव महाराज म्हणतात की खरोखर ज्यांच्या कुळामध्ये वारी आहे, पंढरीस जाऊन आले आहेत, त्यांच्या पायाची धूळ मला स्पर्श करो. मी स्वतःला पुण्यवान समजेन. त्यामुळे मी या त्रिभुवनात धन्य धन्य होईन. मग मला चारी मुक्तींचीही आवश्यकता नाही. वारी करून येणाऱ्यांच्या पायीची धूळच मला इतकी श्रेष्ठ वाटते की कुठलाही परमार्थही मला तुच्छ आहे. चौथा पुरुषार्थ जो मोक्ष, तोही मला नको.
पंढरीचा वास, चंद्रभागेचे स्नान आणि विठ्ठलाचे दर्शन घेऊन वारकरी इतका पुण्यवान होतो की त्याचा सहवासच फक्त मला मिळाला तरीही चालेल, असे नामदेवांना वाटते. कारण त्या वारी करणाऱ्याला नामाची आवड आहे, प्रेमाचा जिव्हाळा असतो. असे विठ्ठल भक्त मला प्रिय असून क्षणभरही मी त्यांना दूर करणार नाही, त्याला मी विसरणार नाही. जो वारकरी नामाची आवड आणि प्रेम राखतो त्याच्याच जवळ माझा प्रियतम लाडका पांडुरंग सतत राहत असतो. मग मी त्याचा आदर करून त्याच्याच सान्निध्यात राहतो. संत नामदेवांना पंढरीचे असलेले उत्कट प्रेम या अभंगातून व्यक्त झालेले आहे. ते काशी क्षेत्रापेक्षाही त्यांना महान आणि पवित्र वाटते. ते आपले विश्रांती स्थान मानत आले आहेत. नामा म्हणे मज पंढरी विसावा, आणि झाले तसेच. त्यांनी चिर विश्रांती पंढरपुरातच घेतली. पंढरपुरी विठ्ठल मंदिराच्या महाद्वाराच्या पायरीशी ते विसावले. नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, संत पाय हिरे देती वरू. त्या जवळून जाणाऱ्या विठ्ठल भक्तांच्या पायीची धूळ मस्तका पडावी म्हणून त्यांनी ते ठिकाण पसंत केले. दर्शनार्थ जाणाऱ्या वारकऱ्यांची पायधुळी लागो मज ही अत्यंत विनयाने स्वीकारलेली स्थिती त्यांच्याविषयी आदर निर्माण करते. नरहरी सोनार म्हणतात, पंढरी हे स्थळ वैकुंठ सकळ, साधू हो निर्मळ आहे तेथे. धन्यवाद. मी वाचक पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.